तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा ताई गेले त्या तुळजापूरला, तुळजापूरला गेले त्या, तिथं पोहोचले त्या, पण देवदर्शन त्यांचं चालू आहे. आम्ही फोन केलता बरं का, तुम्ही म्हणताल तुम्हाला कसं माहीत झालं. तर जाताना मला म्हणल्या देवपूजा तेवढी करून घे. तर मस्तपैकी अशी देवपूजा मी ती केली आहे सगळं. आणि ही काढलेलं परडीतनं ती माल काढलेला आहे, परडी नेली भेटवायला. त्यामुळं आणि कसं आहे माहिती आहे का, पहाटच गेली नाही ती, जरा उ उजडताना जरा तरी उजडत आल्यावर गेले ती, कारण थंडीच दिवस आहे तर प्रवास करताना ना, कारण मी केलता बारामतीला जाताना एवढा त्रास झालता ना, थंडीच्या दिवसात बाहेर कुठं जाऊ वाटत नाही, लय थंड वाजती व, मग ते नको वाटतं या. तरी कालच खरेदी केली नवीन भाऊजीने, तुम्हाला तर माहीतच आहे. मग त्यामध्ये त्यांनी ते तसलं काय म्हणते ते ओंकार त्याला, मला त्याचं नाव पण येईना, ती घालते ती, ती काय म्हणते त्याला, शिटर शिटर आणि ती हात म्हणजे ती आणली ती बघा.
हातमोजे. हातमोजे.
ताईनं तर काय जर्किंग घातलंच होतं. आता म्हणलं देवपूजा ती झाली या, तर देवपूजा झाली या म्हणलं आता थोडं आवरून घ्यावं. तरी म्हणजे काय स्वयंपाक ती काय केला नाही लवकर गेल्यामुळं, कपडे ती राहिली ती या, शर्टासनी आणाय जायचा या. ताईनं सांगितलंय पोरासनी लक्ष ठेव, म्हणजे पोरं पण काय करते ती कुठं जातेली ही करतेली म्हणल्यावर मग ती ध्यान ठेवावं लागतं या. त्यांनी सांगण्यात आणि आपण स्वतः ध्यान ठेवण्यात लय फरक आहे व. मग आता ही काय असेल ती तिथं एका साईडला ठेवते आणि ह्यांना काय तर खायला करते पहिल्यांदा, खायला केलं म्हणजे ती पण खाऊन बसतेली आणि बाकीची कामं पण सुचते ती या. गुरासनी पाणी पाजायचं आहे, वैरण तर कटर करून टाकली या. वैरण काय आता तुम्हाला माहीतच आहे ते मकवान तिथं म्हणजे ती काय म्हणते ती शेंडी करून हां बुचाड बांधून ठेवलंय.
बुचाड.
मग त्यातली काय असेल ती वैरण आणली, दादून कटर केली टाकली. तोपर्यंत मी ओंकारनं देवपूजा ती करून घेतली. या सकाळच्या टायमिंगमध्ये पण नाही हो, लय थंड वाजती म्हणून कामाला जरा उशीरच होतो, एक एक करतो सवरसतो. आता काय नाही बाकीची राहिलेली करीन, पण आधी म्हणलं हे आपलं किचन कट आहे ती स्वच्छ पुसून ती घ्यावा. तर ओंकार काय खायचं आहे तुम्हाला स्वयंपाकात?
हं. हा.
हम्म काय करू वाटतंय ते करू का?
काय करू वाटतंय ती कर.
मग काय करते, वांग्याची भाजी मकाची भाकरी नाही तर चपाती करेन.
हम्म.
काय आज काय म म्हणजे मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली. आता वशाट ती काय नाही, आता महिनाभर काय सुद्धा नाही. उद्या मी असली नसली देवपूजा ती करत जा म्हणून बघा सगळी व्यवस्थित अशी पूजा केली या. पूजेला बरं का आज मी एकटी नव्हती, माझ्यासोबत पण ओंकार होता बरं का. ओंकारनं पण मला करू लागितली आणि दोघंच्या दोघं झोपले ती या. सकाळ सकाळ का थंड जाय ना काय की त्यांच्या अंगातली असं वाटायला लागलं या. तर किचन कटा घेतलाय पुसून. तर घरात आली बघा, अचानक बघती तर ताई एकटीच बसली या. ताईचं काय चालू आहे, काय खाते बाया? हं का खातो पिलू माझं?
पेरू खाती वय. तर एकटंच बसले बघा, ह्यानी पण गेले तर या. मी होती तिकडं, तुम्हाला तर माहित आहे मी ओंकारपशी दादूपशी होती, तिथं पण त्यांना स्वयंपाक ती केला, तिकडून तशीच आली या. तर बघती तर काय नाही, एकटंच बसलंय, तिथं पण आलं नाही. मी मला वाटलं गेलं काय गा त्याकडं, तर तसं काय नव्हतं बघा. तर ही घरीच बसली होती निवांत. ओंकार पण हाय बरं का हिच्या संग खेळायला ती अधूनमधून. गुरांचं काय आता पाणी पाजायचं तेवढं गुरासनी राहिलं या. होय अंकल, पण थंडी दिवस आहे तयार लवकर पाणी पित नाही ती, म्हणून मी आज म्हणलं थांबा जरा, काय करा ऊन पडू द्या जरा. किती आता एक साडे अकरा वाजले त्या, म्हणलं चांगलं ऊन पडलं म्हणजे साडे अकरा साडे अकरा आता झाले त्या, बारा साडेबाराला तरी पाजा म्हणलं, प्यावं तर की पाजल्यासारखं नुसतं. आणि त्यात गाई आजारी होती, डॉक्टर येऊन गेला, इंजेक्शन ती केलं वाटतं. अं, काय सांगितलं डॉक्टरनं ती काय माहीत नाही बरं का. आम्ही होतो गवताला गेलेलो, कारण तिनं काय खायना म्हणून तिथनंच काय तर आणावं म्हणून. तुला थंड वाजते काय? हो अजून थंड गेली आहे बघा ताईची, मस्त पैकी आंघोळ ती करून फ्रेश झाली आणि अजून थंड गेली नाही म्हणतीय. चहा पिली नाही काय? थंड झाली नाही नाही का पिली? खरं सांग बरं मला.
चना पिठी.
मग काय केलं?
आंघोळ.
आंघोळ केली वे. तर ही अशी ताई आहे बघा. काल ताईसाठी एका ताईनं लाईक करून म्हणून दिलवाली इमेज पाठवली होती आहे ना. तर ताई ताई सर म्हणजे काय काय अशा ताई येते की ताईसाठी व्हिडिओ बघते त्या खास माझ्यासाठी, माझे माझं व्हिडिओ. तर ताई पण हुशार आहे बरं का, तिला बोलायला शिकवाय पाहिजे या. बऱ्याच ताईचं दादाचं म्हणणं येतंय की तुमच्या ताईला पण बोलायला शिकवा, जेणेकरून ती पण बोलेल. तर माझा प्रयत्न चालू आहे तर, पण कसं माहिती आहे का, कॅमेऱ्या समोर आली ना ताईचं वेगळंच चालू असतं, बोलायचं राहिलं काहीतर काहीतर करत होत म्हणजे करती, तोंड तर वाकडं कर, कुठं काय तर कर. काल तर बघितलं नाही का तिनं गाण्यावर डान्सच केला. कुठलं गाणं होतं ते? तुझी कंबर काय
बायको माझं झालं.
<laughs> तोंडात पिर आहे त्यामुळे तिला बोलता येई नाही बरं का. तर ओंकार पण निवांत बसलाय बाबा. काय कारण हं खरं बरं का, माणसं घरी असलं ना वातावरण वेगळंच राहतं आणि नसल्यावर पण वेगळंच राहतं.
बायको माझं झालं.
ताय नाही ते बरं का, त्यामुळं आज जरा लई म्हणजे उदा उदासच वाटायला लागलं या. कारण मी पण बरं का ह्यांनी कामावर गेलं ना थांबतच नाही इथं, आणि एवढ्या मोठ्या घरात ना नको वाटतं थांबायला. मग जाऊन ताईपाशी बसती बोलती. शेळ आता शेळ्यासनी गवतं ती आणली असती पण ताई नाही ते, त्यामुळं काय आम्ही म्हणावं असं काहीच केलं नाही. आता जरी टायमिंग घालवायचं म्हणलं तर आता शेळ्या सोडावं म्हणती या. एक तासभर जरी फिरवून आणल्या तर राहतं वेगळंच वातावरण राहतं. तू येते ना माझ्यासोबत शेळ्या हिंडवायला?
तुझं
हं? तू पाठरोगी बारक, मी मोठ्या शेळ्या घेते. हा दादा येतोय, दादाची घेऊन मग. हं? ओंकार दादा पण येतोय आपल्यासोबत, मग जाऊ आपण सगळे. हा दादाला स्वयंपाक केला, तुला काय खायचंय का? नाही खाया बाबतीत लय हो, पण खेळाया बाबतीत काय सांगू नका. आणि त्यात काय झालंय माहितीये का, जरा तोंड सुकलेलं दिसतंय तिचं लय व करामती पण तेवढीच आहे. आणि ह्यानी कामाला चाललं की तिला जाऊन जाऊ देऊन वाटतं. मग लगेच म्हणते मम्मी पप्पा आता रोजच कामाला चालले, तर म्हणजे किती दिवस घरीच होतं, आता बॉक्स पॅकिंग आहे म्हणल्यावर आता सीझन चालू झालाय, सीझन शिवाय काय नाही व. सीझन चालू असला की मग कामं राहते ती तसं करून. हं? तर म्हणजे ह्यांनी पण ठरवलंय. तर पोरं लागली ती बघा पाणी पाजायला झालंय म्हणले, ऊन पेन पडलंय म्हणल्यावर म्हणलं होतं तरी बारा वाजता पाजा, तरी झालंय टायमिंग, घ्यायला लागली ती पाजून. आणि ही कोंबडीला लक्ष ठेवा रे. काय आलं तुमचं का अजून खोड्यात चालू आहे ते बघा. हे तिघांचा मेळ असला आज ती दोघं घरी येते म्हणल्यावर ह्या दोघांची तिघांची नुसत्या खोड्या चालू आहे त्या. टक दादा हाक मारतो, त्यांचं त्यांचं चालू आहे लेकरांचं. आणि ह्या कोंबडीला हाणून तिकडं घे गे रे. बोक कोंबड्या काय ठेवत नाही ती पिली ती रिकामी सोडून दिली ती. लक्ष ठेवावं लागतंय. काल लटवाडीनं जाऊन येस तर ह्या पिल्यासनी मी लक्ष देत बसली होती. आज काय नाही, कुठं जाईल तिकडं जाईल. पाण्याची लाईट पण हाय पाड दिस ना, मग कपडे ते धुवून घेऊन टाकली म्हणजे बाकीचं काय नाही, आता निवांतच झालं. मग दिवसाची कामं सगळी झाली. तर हे घ्यायला लागली ती बघा.